मित्र हो, परवा आपण एक व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की हे सहा पदार्थ तुमच्या आहारातून पूर्णपणे वर्ज्य करा, बंद करा, तुमचं आयुष्यमान वाढेल, तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. अशा आशयाचा तो व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिला पदार्थ मी तुम्हाला वर्ज्य करायला सांगितला तो होता साखर. आणि या साखरेबद्दल बोलताना मी तुम्हाला आवर्जून सांगितलं की साखर हे पांढरं विष आहे. त्यानंतर बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, मेसेज केले, फोन देखील केले आणि मला विचारलं की डॉक्टर, साखरेमध्ये असं काय आहे ज्याला तुम्ही पांढरं विष म्हणता? तेच मी तुम्हाला सांगणार आहे सविस्तर शास्त्रीय भाषेमध्ये. अजून एक चॅलेंज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी आवर्जून करणार आहे की फक्त एकवीस दिवस तुम्ही तुमच्या आहारातून कुठल्या ना कुठल्या प्रकारची साखर पूर्णपणे वर्ज्य करा, बंद करा. त्याचे तुमच्या शरीरावर अक्षरशः जादुई परिणाम होतील आणि हे परिणाम तुम्हाला लागलीच जाणवायला देखील लागतील. आता मी जर म्हणालो तुम्हाला की साखर एकवीस दिवस तुम्ही बंद करा, तर तुम्ही बंद करणार नाहीत. परंतु ते सांगत असताना ती एकवीस दिवस साखर बंद का करायची त्याच्या मागचं शास्त्रीय कारण जर तुम्हाला मी समजावून सांगितलं, त्याच्या मागचा सायंटिफिक बेस जर तुम्हाला समजावून सांगितला तर तुम्हाला त्याचं गांभीर्य लक्षात येईल. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नीट लक्ष देऊन ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये संपूर्ण एकवीस दिवस पूर्णपणे साखर बंद करायचं चॅलेंज शंभर टक्के येणार आणि ते तुम्ही मनावर घेऊन पूर्ण देखील करणार याची मी शंभर टक्के खात्री देतो. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पूर्ण पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, साखरेमध्ये काय काय आहे हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. साखरेमध्ये potassium, magnesium, calcium, iron, vitamin C, vitamin B one, vitamin B six यापैकी काहीही नाही. हे सगळे गुणधर्म, हे सगळी पोषक तत्व गुळामध्ये आहेत. साखरेमध्ये अजिबात काही सुद्धा नसतं. अर्थात साखरेची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू ही शून्य आहे, झिरो आहे. शिवाय ही साखर बनत असताना जी रासायनिक अभिक्रिया, रासायनिक प्रक्रिया याच्यावरती केली जाते त्याचे वेगळेच दुष्परिणाम आहेत. फक्त गोड चव आहे, गोड चवीशिवाय साखरेमध्ये अजिबात काही नाही. आपण नेहमी ऐकतो, जे लोक नेहमी गोड बोलतात तेच आपला काटा काढतात. अगदी तसंच साखर ही चवीनं गोड आहे, तीच आपला काटा काढते, आपल्याला आयुष्यातून उठवते, उद्ध्वस्त करते, आपल्या संपूर्ण शरीराला, शरीरातील सगळ्या पेशींना अक्षरशः पोखरून टाकते. जे लोक साखर जास्त खातात, जास्त गोड पदार्थ त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करतात, त्यांच्या त्वचेवर डलनेस येतो, सुरकुत्या पडतात.
तिशीमध्ये ते पन्नासीचे दिसायला लागतात. वजन वाढतं, चरबी वाढते, अंगामध्ये सुस्ती येते, जडपणा येतो, आळस येतो, अकाली म्हातारपण येतं, पोट सुटतं, ढेरी सुटते, तोंडाचा घाणेरडा वास येतो, तोंडामध्ये हिरड्यामध्ये कॅव्हिटी जमा व्हायला लागतात, दात किडायला लागतात, हिरड्यांचे आजार व्हायला लागतात, हिरड्यामधून रक्त येणं, पू येणं अशा प्रकारच्या समस्या निर्माण व्हायला लागतात. हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आजार होऊन हृदय विकाराचा धोका कित्येक पटीनं वाढतो, टाईप टू डायबिटीसचा धोका कित्येक पटीनं वाढतो, ब्रेनचं कॉग्निटिव्ह फंक्शन कमी होतं, शरीरामध्ये मनामध्ये ताणतणाव खूप वाढतो, लगेचच आपल्याला स्ट्रेस यायला लागतो, प्रत्येक गोष्टीची काळजी, चिंता, भीती मनामध्ये वाटायला लागते, मेंदू मंद होऊन त्याची कार्यक्षमता कमी होते आणि आपल्याला विस्मरण यायला लागतं, स्मरणशक्ती कमी होते. यासोबत अजून बरेच काही दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. मी सगळेच इथं सांगत बसणार नाही, एवढे जरी सांगितले तरी तुम्हाला त्याचं गांभीर्य लक्षात येईल. आणि हे सगळं माझं मत नाही, हे सगळं विज्ञानाचं, सायन्सचं मत आहे, हे आरोग्यशास्त्राचं मत आहे, हे लक्षात ठेवा. आता एवढे सगळे दुष्परिणाम असताना सुद्धा आपल्याला साखर खावीशी का वाटते याच्या मागं देखील शास्त्रीय कारण आहे. काय होतं, जेव्हा आपण साखर किंवा कुठलाही गोड पदार्थ खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा हार्मोन स्त्रावला जातो, जो आपल्याला आनंद देतो, उल्हास देतो, उत्साही वाटल्यासारखं आपल्याला भावना होते आणि आपल्याला वारंवार हवी हवीशी वाटते ती साखर. वारंवार गोड पदार्थ आपल्याला खावेसे वाटतात. गोड पदार्थ खाल्ले, चिमूटभर साखर जरी जिभेवर ठेवली तर आपल्याला तरतरी येते. एखादं चॉकलेट जरी आपण चघळलं तर लगेच आपल्याला उत्साही वाटतं. आणि हे डोपामाइन जेव्हा जेव्हा साखर खाल्ल्यानंतर स्त्रावलं जातं, ते साखरेचा असर संपला, गोडवा संपला की लगेचच ते आपलं शरीर, आपलं मेंदू आपल्याला डोपामाइन स्त्रावण्याच्यासाठी प्रयत्न कर म्हणतं आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आपण परत गोड खातो आणि असं करत करत आपल्या गोड खाण्याचं प्रमाण हे हळूहळू वाढत जातं आणि हळूहळू आपल्या शरीराची जी गोड खाण्याची रिक्वायरमेंट आहे, गरज आहे, ती देखील वाढत जाते आणि एक दिवस आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज खूप वाढून बसतं, प्रमाणापेक्षा जास्त, गरजेपेक्षा जास्त. परिणामी आपल्याला ह्या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. खरं तर साखर आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, तिच्याशिवाय आपल्या शरीरामध्ये ऊर्जाच तयार होत नाही, कारण साखरेपासून ग्लुकोज आहे आणि ग्लुकोज हा एनर्जीचा, ऊर्जेचा खूप महत्वाचा स्रोत आपल्या शरीरामध्ये आहे. मग ही साखर, हे ग्लुकोज आपल्याला आपल्या आहारातून वेगवेगळ्या पदार्थातून आपल्याला मिळत असतं. मग तुमच्या फळं असतील, फळामध्ये असणारं फ्रुक्टोज आहे, दुधामध्ये असणारं लॅक्टोज आहे, भात असेल, चपाती असेल, भाकरी असेल किंवा इतर कुठले जे पदार्थ आहेत, ज्या पदार्थांच्या मध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, हे कार्बोहायड्रेट्स सुद्धा शरीरामध्ये गेल्यानंतर ग्लुकोजमध्ये परावर्तित होतात, रूपांतरित होतात आणि चा परिणाम म्हणून आपल्याला एकूणच शरीराला ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा शरीरातल्या सगळ्या पेशींना त्यांचं व्यवस्थित काम पार पाडण्यासाठी अत्यंत गरजेची असते. आणि म्हणून आपल्या शरीरामध्ये साखरेला, ग्लुकोजला अनन्यसाधारण महत्व आहे.
परंतु ही साखर सुद्धा आपल्या शरीरामध्ये मर्यादितच गेली पाहिजे, गरजेपुरतीच गेली पाहिजे, हे मात्र आपण विसरून जातो आणि सतत आपण गोड खात राहतो. त्यासाठी आपल्याला साखरेचा आपल्या आहारामध्ये व्यवस्थित उपयोग करून घ्यावा लागेल. आता हा व्यवस्थित उपयोग करून घ्यायचा म्हणजे काय मित्र हो, खरं बघितलं तर साखरेमध्ये अजिबात काही नाही, गोड चव आणि जास्तीचे उष्मांक अर्थात कॅलरीज आहे. जर तुम्ही एक चमचा साखर खाल्ली, त्या एक चमचा साखरेमध्ये किती ग्रॅम साखर असते? पाच ग्रॅम साखर असते. तर तेवढ्याशा साखरेमधून आपल्या शरीरामध्ये साठ कॅलरीज जातात आणि जर तुम्ही दिवसभरामध्ये दोन चमचे साखर खात असाल तर साधारण एकशे वीस कॅलरीज किंवा दीड चमचे खात असाल तर नव्वद कॅलरीज जातात. तेव्हा त्या नव्वद कॅलरीज जाळण्यासाठी, त्याचा वापर शरीराला करण्यासाठी, ते बर्न करण्याच्यासाठी आपल्याला किती किलोमीटर चालावं लागतं माहिती आहे तुम्हाला? त्यासाठी तुम्हाला पाच हजार पावलं चालावे लागतात, तेव्हा ती साखर वापरली जाते. नाही चाललात, बसून राहिलात किंवा ते वापरच केला झाला नाही तर तर ती साखर तिथं तशीच जमा राहते आणि तिचं हळूहळू चरबीमध्ये, फॅटमध्ये, मेदामध्ये रूपांतर व्हायला लागतं. मित्र हो, आपल्या शरीरामध्ये साखर, ग्लुकोज हा ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे हे मगाशीच तुम्हाला सांगितलं. त्यामुळे मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही किंवा साखर अजिबातच आपल्याला खायची नाही किंवा गरजच पडणार नाही. पण मात्र मित्र हो, ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की जेव्हा आपण इतर आहार घेतो त्या आहारामध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट आहे ते कार्बोहायड्रेटचं रूपांतर आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजमध्ये केलं जातं आणि आपल्या शरीरामध्ये जी पेशींना लागणारी जी ऊर्जा आहे, जी एनर्जी आहे, ती एनर्जी ह्या ग्लुकोजच्या माध्यमातून पूर्ण केली जाते. त्यामुळे जर शरीरामध्ये साखर नसेल, ग्लुकोज नसेल तर ऊर्जा निर्माण होणार नाही, एनर्जी निर्माण होणार नाही आणि सगळ्या पेशी ह्या थकून जातील आणि सगळ्या पेशींचं काम व्यवस्थित पारच पडणार नाही. त्यामुळं साखरेला, ग्लुकोजला अनन्यसाधारण महत्व आहेच. तुम्ही बघा, एखादा माणूस जर आजारी पडला, त्याला अशक्तपणा आला, आजारामुळे त्याला जेवण गेलं नाही किंवा अजून काय झालं, संडास उलट्या झाल्या आणि त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं तर सगळ्यात पहिलं काय काम करतात डॉक्टर? तर त्याला पहिल्यांदा ग्लुकोजची बॉटल अर्थात सलाईनची बॉटल लावली जाते. त्या सलाईनमध्ये काय आहे? साखरच आहे, मीठ आहे, पाणी आहे, ह्यांचं मिश्रण आहे आणि त्यामुळं लगेचच त्या पेशंटला तरतरी येते, त्याच्यामध्ये ऊर्जा संचारते. आठ दिवस जे काही आजारामुळे शरीर थकून गेलेलं आहे ते परत पुनर्जीवित होतं आणि त्याला चांगली तरतरी येते, फ्रेश वाटायला लागते. यावरून आपल्या लक्षात येईल की शरीरामध्ये एनर्जीसाठी साखर गरजेची आहेच. मात्र ही साखर, हे ग्लुकोज फक्त रिफाईंड शुगर मधूनच मिळते असं अजिबात नाही. तर जे जे आपण आपल्या आहारामध्ये घेतो, फळं असतील, पालेभाज्या असतील, भात असेल, भाकरी असेल, भाजी असेल, दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील, या सगळ्यांच्या मध्ये असणारी जी काही साखर आहे, ग्लुकोज आहे वेगवेगळ्या प्रकारची, यासोबतच याच्यामध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट आहे, या सगळ्यांच्या पासून आपल्याला शरीरामध्ये ग्लुकोज आवश्यक असणारं नैसर्गिकरित्या मिळतं. त्यासाठी तुम्हाला रिफाईंड शुगर खाण्याची अजिबात गरज नाही. याचा अर्थ खूप सारे असे पदार्थ आपण दररोजच्या आहारामध्ये घेतो ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीराला नैसर्गिक साखर मिळते. त्यासाठी आपल्याला ह्या केमिकल रिफाईन केलेल्या साखरेवर अवलंबून राहायची अजिबात गरज नाही. मित्र हो, जेव्हा आपण कधीही कार्बोहायड्रेट युक्त पदार्थ खातो किंवा साखरेचे गोड पदार्थ खातो तेव्हा याच्यामध्ये असणारे जे ग्लुकोज आहे ते रक्तामध्ये मिसळतं. जेव्हा हे रक्तामध्ये मिसळतं तेव्हा ते पेशीपर्यंत घेऊन जाणं आणि पेशीला त्याचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देणं हे काम आहे शरीरामध्ये पँक्रियाज ग्रंथीमधून निघणाऱ्या इन्सुलिन या हॉर्मोनचं. हे इन्सुलिन नेमकं काय करतं, रक्तामध्ये आलेलं जे ग्लुकोज आहे, वेगवेगळ्या गोड पदार्थांच्या किंवा कार्बोहायड्रेटच्या माध्यमातून आलेलं हे ग्लुकोज जे आहे ते पेशींच्या पर्यंत घेऊन जाणं आणि त्याचा वापर व्यवस्थित करणं त्या ग्लुकोजचा, हे इन्सुलिनचं काम आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की इन्सुलिन आपल्या शरीरातील ग्लुकोज हे चांगल्या प्रकारे वापरण्यासाठी मदत करतं, त्याचा उपभोग घेण्यासाठी शरीराला मदत करतं. पर्यायानं इन्सुलिन हे आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये जास्तीची साखर ग्लुकोज जमा होऊ देत नाही, ते वाढू देत नाही. पर्यायानं आपल्याला डायबिटीस हा आजार हे इन्सुलिन होऊ देत नाही. पण जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या भात, भाजी, भाकरी, इतर पदार्थ, दूध किंवा अजून काही ह्या सगळ्या पदार्थांच्या मधून ग्लुकोज तर घेताच घेता आणि वरून परत रिफाईन शुगर घेता, ही पांढरी साखर घेता, तेव्हा मात्र तुमच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साखरेचा संचार होतो, ग्लुकोजचा संचार होतो. आणि अशा वेळेला काय होतं की हे इन्सुलिन त्याला कंट्रोल करून करून दमून जातं. तुमच्या शरीराच्या पेशीमध्ये सुद्धा इन्सुलिन रेजिस्टन्स तयार होतो. त्याचं कारण असं, तुम्ही बघा, जर तुमच्या घरामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये एखादा पाहुणा वारंवार येत असेल तर त्याचं तुम्हाला नवल वाटेल, आश्चर्य वाटेल? अजिबात नाही. तो काय, तुम्ही काय म्हणाल, रोजचंच मड त्याला कोण रड, अगदी तसंच आहे. याच्या उलट एखादा पाहुणा खूप दिवसांनी यायला लागला तर त्याच्यासाठी तुम्ही वेगळी तयारी कराल, गोडधोड करायला लागाल, तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि तुम्ही त्यांचा पाहुणचार व्यवस्थित कराल, त्याला व्यवस्थित प्रतिसाद द्याल. परंतु जेव्हा तो पाहुणा तुमच्याकडे नेहमीच येऊन राहिला तेव्हा तुम्हाला त्याची किंमत वाटणार नाही. अगदी तसंच आपल्या शरीराचं देखील आहे. जेव्हा रक्तामध्ये ग्लुकोज खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल, पेशींच्या मध्ये ते जायला लागेल, तेव्हा पेशी देखील जेव्हा ते इन्सुलिन येईल त्या इन्सुलिनला काय म्हणेल, हे रोजच येतं, ह्याची काय आपल्याला गरज नाही. म्हणून काय करतं, इन्सुलिन नावाच्या महत्वाच्या हार्मोनला आपल्या शरीरातील पेशी अजिबात रिस्पॉन्स देत नाहीत, प्रतिसाद देत नाहीत, अजिबात गिनतच नाहीत, हे रोजच आहे म्हणते, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. मग हे दुर्लक्ष केलं की इन्सुलिन पण काय करतं, जाऊ दे मला तरी काय करायचंय म्हणून गप्प बसतं आणि रक्तातील साखर हळूहळू हळूहळू वाढायला लागते, ग्लुकोज वाढायला लागतं. परिणामी आपल्याला टाईप टू डायबिटीस होतो. सोबतच ही साखर जशी जशी रक्तामध्ये वाढते तसं तसं हिचं या आपल्या शरीरामध्ये चरबीमध्ये, मेदामध्ये रूपांतर होतं आणि ते शरीरामध्ये साचून राहायला लागतं. मग पोट सुटतं, ढेरी सुटतं, यासोबतच तुमच्या हृदय रक्तवाहिन्यांच्या मध्ये ही चरबी जमा व्हायला लागते. जर मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये ही चरबी जमा झाली तर तुम्हाला स्ट्रोक अर्थात पॅरालिसिस होतो, लकवा मारतो, अंगावरून वारं जातं, अशक्तपणा येतो, तुमचा हातपाय काम करत नाही. ही चरबी जर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये अडकून बसली तर हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा व्यवस्थित होणार नाही आणि एक दिवस तुम्हाला हार्ट अटॅक येईल आणि तुमचा जीव जाईल. मित्र हो, आरोग्यशास्त्रानुसार आपल्या शरीराला दररोज फक्त पंधरा ते वीस ग्रॅम साखरेची आवश्यकता आहे. तर काही जणांचा असा देखील अभ्यास आहे की दररोज तीस ग्रॅम साखर आपल्या शरीराला मिळाली पाहिजे. मग ही तीस ग्रॅम साखर आपल्याला आठ ते नऊ चमच्यामधून मिळते. आता तुम्ही म्हणाल आठ ते नऊ चमच्यामधून ही साखर मिळते डॉक्टर, आणि तुम्ही तर म्हणालात आता एक पण चमचा खाऊ नका, अर्धा पण चमचा खाऊ नका. त्याचं देखील कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्र हो, जेव्हा आपण दररोजच्या आहारामध्ये भात खातो, भाकरी खातो, चपाती खातो, चॉकलेट खातो, कधी आईस्क्रीम खातो, दूध पितो, दही खातो, अजून काही पनीर खातो, अजून वेगवेगळ्या प्रकारचे जे पदार्थ आपल्या आहारामध्ये, कधी कधी गोडधोड खातो, मिठाया खातो, गुलाबजामुन खातो, अजून काही ना काही वरचेवर असतो, चिवडा आहे, शेंगदाणे आहेत, अजून काही ड्रायफ्रुट्स आहेत, या सगळ्या पदार्थांच्या मधून देखील आपल्याला काही ना काही प्रमाणामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची साखर मिळत असते, ग्लुकोज मिळत असतं. मग ते फ्रुक्टोज असेल, लॅक्टोज असेल, अजून काय असेल, किंवा इतर ह्या पदार्थांच्या मध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट आहे याचं देखील आपल्या लिव्हरमध्ये ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं. ग्लुकोनिओजेनेसिस नावाची प्रक्रिया लिव्हरमध्ये पार पाडते, ज्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये नव्यानं ग्लुकोज तयार केलं जातं शरीराच्या गरजेनुसार. आणि नैसर्गिक साखर देणारे हे सगळे पदार्थ खाऊन जर तुम्ही वरून पुन्हा ही पांढरी साखर, रिफाईंड साखर जर घेत असाल चमचे चमचे, तर तेव्हा मात्र तुमचा घात होतो. तेव्हा आपल्या रक्तातील साखरेची पातळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. तेव्हा आपल्या पँक्रियाजवरती सुद्धा खूप जास्तीची जबाबदारी वाढते, जास्तीचा लोड येतो, तिथून देखील जास्तीचं इन्सुलिन स्त्रावलं जातं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवढं इन्सुलिन जास्त स्त्रावलं जाईल, जेवढं पँक्रियाज जास्त क्रियाशील होईल, तेवढ्या पेशी ह्या मंद होतात, तेवढ्या पेशी ह्या त्या इन्सुलिनला दुर्लक्षित करतात, रेजिस्टन्स तयार होतो आणि एक दिवस तुमच्या रक्तातील साखरेची पातळी ही अनियंत्रितपणे, अमर्यादपणे वाढून बसते. आणि त्यावेळेस तुमच्या शरीरातील पेशी इन्सुलिनकडे ढुंकून सुद्धा बघत नाहीत, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतात. अजून एक साधं उदाहरण घेऊया. एखादी बीपीची गोळी तुम्हाला पाच मिलीग्रॅमची चालू आहे आणि ती गोळी चालू असताना तुम्ही कुठलेही पथ्य पाणी पाळत नाही, लाईफस्टाईलमध्ये बदल करत नाहीत, काहीच नाही. एक दिवस काय होतं, तुमचं शरीर त्या पाच मिलीग्रॅम गोळीची पोथी ओळखतं आणि एक दिवस गोळी चालू असताना सुद्धा डॉक्टर सांगतात की तुमचा बीपी वाढलेला आहे. याचा अर्थ काय की तुमच्या शरीरामध्ये त्या गोळीला सुद्धा रेजिस्टन्स तयार झाला. याचा अर्थ डॉक्टर काय करतील, दहा मिलीग्रॅमची गोळी वाढवून देतील. असं करत करत तुमच्या गोळीचं प्रमाण हे वाढत जाईल. जोपर्यंत तुम्ही पथ्य पाणी पाळणार नाही, लाईफस्टाईल चेंजेस करणार नाहीत, आहार विहारामध्ये बदल करणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये ह्या गोळीचा देखील असर होणार नाही. अगदी साखरेचं देखील तसंच आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला टाईप टू डायबिटीस होतो, ज्याला आपण नॉन इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस असं म्हणतो. यासोबतच चरबी जास्त वाढून मगाशी सांगितलेले सगळे आजार हृदय रक्तवाहिन्यांचे होतील, पॅरालिसिस होईल, आणि सगळ्यात महत्वाचं, याच साखरेमुळे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनावश्यक सेल्सचं म्युटेशन होतं आणि ह्या म्युटेशनचा परिणाम म्हणून कॅन्सरच्या पेशी तिथं जन्म घ्यायला लागतात आणि वेगवेगळ्या अवयवाचा कॅन्सर देखील होण्याचा धोका तुम्हाला ह्या साखरेमुळे होतो. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवर्जून हात जोडून कळकळीची विनंती करतोय. याच्यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ अजिबात नाहीये. याच्यामध्ये एकच प्रामाणिक भावना आहे की हे माझे सगळे जे प्रेक्षक आहेत, माझे व्हिडिओ बघणारे, माझ्यावर विश्वास ठेवणारे, हे सगळे निरोगी राहावे, तंदुरुस्त राहावे, त्यांना कुठलाही शारीरिक आणि मानसिक आजार होऊ नये, त्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य देखील चांगलं राहावं आणि एकूणच त्यांच्या आयुष्याची क्वालिटी चांगली व्हावी यासाठी मी हा प्रयत्न करतोय. हे सगळी माहिती तुम्हाला सांगतोय. याच्यामध्ये तुम्हाला साधं सोपं चॅलेंज स्वीकारायचंय. ते चॅलेंज आहे ते म्हणजे नो शुगर चॅलेंज, जे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या निरोगी राहण्यासाठी मदत करेल. तुमचं शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स होण्यासाठी, शरीरातले सगळे विषारी घटक पेशीमध्ये जमा झालेले, अवयवामध्ये जमा झालेले, टिश्यूमध्ये जमा झालेले, सांध्यामध्ये जमा झालेले सगळे विषारी घटक बाहेर काढून टाकण्यासाठी, ते पुन्हा नव्यानं रिफ्रेश करण्यासाठी, पुनर्जीवित करण्यासाठी, त्यांच्यामध्ये पहिल्यासारखी जान आणण्यासाठी याचा तुम्हाला ह्या चॅलेंजचा फायदा होणार आहे नैसर्गिकरित्या, शास्त्रीय दृष्ट्या. मित्र हो, एक कोल्ड ड्रिंक्स किंवा सॉफ्ट ड्रिंक्स किंवा कुठलाही बाजारातला पॅकेज्ड किंवा प्रिझर्व्ह केलेला जो ड्रिंक आहे तो पिल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम इतकी साखर जाते. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं फक्त पंधरा ते तीस ग्रॅम इतकी साखर आपल्या शरीराला लागते आणि ही ॲडिशनल साखर आपल्यासाठी धोकादायक आहे. आता हे चॅलेंज स्वीकारत असताना तुम्हाला नेमकं काय करायचंय दररोज? आजपासून तुम्हाला पांढरी साखर कुठल्याही स्वरूपामध्ये घ्यायची नाही, कशात सुद्धा टाकायची नाही. पांढऱ्या साखरेपासून, रिफाईंड शुगर पासून बनवलेला कुठलाही पदार्थ खायचा नाही. पांढरी साखर, ॲडेड शुगर असणारे कुठलेही पेय तुम्हाला प्यायचे नाहीत, कुठलेही पॅकेज्ड पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत. या एकवीस दिवसाच्या चॅलेंजचा तुम्हाला काय नेमका फायदा होणार आहे ते देखील तुम्हाला मी सांगतोय. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा फायदा तो म्हणजे आपल्या शरीरातील अवयवांना होणारा कॅन्सरचा धोका कित्येक पटीनं कमी होणार आहे. दुसरं, जर तुम्हाला कुठलाही जुनाट आजार असेल, तुमच्या शरीरामध्ये क्रॉनिक इन्फ्लामेशन असेल, काही संसर्ग खूप दिवसापासून असेल, खूप जास्त प्रमाणामध्ये तुमचा एखादा आजार कंट्रोलच होत नसेल औषध गोळ्या असताना चालू असताना सुद्धा, किंवा तुमच्या शरीराच्या कुठल्याही भागामध्ये खूप तीव्र स्वरूपाच्या वेदना असतील, दाह असेल, तर तो देखील नैसर्गिकरित्या ऑटोमॅटिकली कमी होण्यासाठी मदत होणार आहे. पुढचा महत्वाचा फायदा आहे एकवीस दिवसाच्या नो शुगर चॅलेंजचा, तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये कोलॅजन नावाचं चांगलं प्रोटीन तयार होणार आहे, जे आपल्या त्वचेमध्ये तयार होतं, जे एक स्पेशल प्रोटीन आहे ज्यामुळे आपली त्वचा तजेलदार राहते, फ्रेश राहते, त्या त्वचेतला टोन चांगला राहतो आणि एकूणच आपल्या त्वचेचं आरोग्य सुधारून आपल्याला शरीरामध्ये नवचैतन्य संचारतं. तुम्ही तरुण दिसायला लागता, डलनेस कमी होतो, सुरकुत्या कमी होतात, चेहरा त्वचा फ्रेश व्हायला लागते. नव्यानं पाणी दिल्यानंतर झाडाला जशी तरतरी येते, अगदी तशी तरतरी आपल्या त्वचेवरती येते. पुढचा फायदा, तुमच्या शरीरामध्ये रक्तवाहिन्यामध्ये, पोटावरती, त्वचेच्या खाली, चेहऱ्यावरती, गालावरती जमा झालेली, मानेवरती, गळ्यावरती, छातीवरती जमा झालेली जी चरबी आहे ती चरबी दणक्यात खाली उतरायला लागते आणि तुम्ही चांगल्या प्रकारे स्लिम अँड फिट दिसायला लागता, आकर्षक दिसायला लागता. तुमच्या शरीरातली सगळी सुस्ती, जडपणा जाऊन तुमचं शरीर हलकं व्हायला लागतं आणि तुम्हाला ताजंतवानं वाटतं नैसर्गिकरित्या. तुमच्या शरीराचा थकवा पूर्णपणे निघून जाऊन तुमच्या शरीरामध्ये एक वेगळीच ऊर्जा, एक शक्ती संचारते, थकवा निघून जातो. हृदय रक्तवाहिन्या चांगल्या मजबूत होतात, हृदयाचं आणि मेंदूचं, इतर सगळ्या अवयवाचं रक्ताभिसरण चांगलं सुधारतं, त्यांना व्यवस्थित रक्तपुरवठा होतो. शरीरातल्या सगळ्या पेशींना रक्तपुरवठा चांगला होतो. त्यांच्यामधला जो लोड आहे, त्यांच्यामध्ये जमा झालेले जे विषारी घटक आहेत, टॉक्सिन्स आहेत, ते सगळे निघून जातात, बॉडी डिटॉक्स होते आणि त्या सगळ्या सेलच्या माध्यमातून, त्या सगळ्या अवयवांच्या माध्यमातून आपल्या शरीराचं सगळी जी काही फिजिओलॉजिकल कामं आहेत ती सगळी व्यवस्थित पार पाडतात आणि तुमचा हृदयविकाराचा, मेंदूच्या पक्षाघाताचा अर्थात पॅरालिसिसचा आणि टाईप टू डायबिटीसचा धोका कित्येक पटीनं कमी होणार आहे. तुमच्या शरीरामध्ये तयार होत असलेला इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होणार आहे. तुमच्या पँक्रियाज अर्थात स्वादुपिंड ग्रंथीचं काम व्यवस्थित चालू राहणार आहे. त्याच्यामधून चांगल्या प्रमाणामध्ये, चांगल्या प्रकारामध्ये इन्सुलिन स्त्रावणार आहे आणि ह्या इन्सुलिनला तुमच्या शरीरातील पेशी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देखील देणार आहे. अर्थात तुमच्या शरीरातील साखर ही नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, डायबेटिक नेफ्रोपॅथी होऊन तुमची किडनी फेल होणार नाही, डायबेटिक रेटिनोपॅथी होऊन तुमचे डोळे फेल होणार नाहीत, डायबेटिक न्यूरोपॅथी होऊन तुमच्या अंगामध्ये, शरीरामध्ये, तळपायामध्ये, तळ हातामध्ये आग पडणं, भगभग पडणं, संवेदना कमी होणं, जखमा लवकर भरून न येणं, अशा प्रकारच्या समस्येपासून तुमची मुक्ती होणार आहे नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय. आता तुमच्या सगळ्यांच्या मनातला एक शेवटचा प्रश्न असा आहे की डॉक्टर, ही साखर बंद केल्यानंतर आम्ही गोड खायचं काय? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज तयार होण्यासाठी फक्त साखरच खावी असं नाही, कार्बोहायड्रेटचं रूपांतर देखील आपल्या शरीरामध्ये साखरेमध्ये होतं. ते कार्बोहायड्रेट आपल्याला भात, भाकरी, चपाती याच्यामधून मिळतच मिळतं. इतर देखील पदार्थ आपण रोजच्या रोज खात असतो. यासोबतच काही फळं आहेत जी जास्त गोड नाहीत, ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, ती देखील तुम्ही आवर्जून खा. जी फळं तुम्ही दातानं करकर चावून खाऊ शकता, ती खात असताना करकर असा आवाज येतो, त्या फळांची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, ही फळं तुम्ही आवर्जून खा. प्रोसेस्ड, पॅकेज्ड जे कोल्ड्रिंक्स आहेत, सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, आईस्क्रीम आहे, केक आहे, पेस्ट्री आहे, बेकरीचे पदार्थ आहेत, वेगवेगळ्या प्रकारची बिस्किट आहेत, हे सगळी तुम्ही आजपासून वर्ज्य करा. साखर म्हणजे फक्त पांढरी साखरच बंद करायची असं डॉक्टरनी सांगितले, तेवढीच बंद करायची, बाकीचं सगळं खायचं असं अजिबात नाही. जे जे कृत्रिम गोड आहे, जे जे प्रक्रिया करून, प्रोसेस करून कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये, कारखान्यामध्ये, बेकरीमध्ये बनवलेलं आहे ते तुम्हाला वर्ज्य करायचे. जे जे पॅकेजमध्ये आहे, बॉटलमध्ये आहे, ते तुम्हाला वर्ज्य करायचे. यासोबतच अजून एक पर्याय, याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक गुळ किंवा गुळ पावडर वापरू शकता, ती देखील प्रमाणातच, कमी प्रमाणातच. गुळ चांगला आहे म्हणून किती जर किती तुम्ही गुळ खाता, जेवण झाल्यानंतर बारीक गुळ गुळाचा खडा तुम्ही तोंडात टाका, जो ऑर्गॅनिक आहे, सेंद्रिय पद्धतीने बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये केमिकल किंवा रासायनिक अभिक्रिया नाही आहेत केलेल्या, ते गुळ तुम्ही खा. कारण या गुळामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन बी वन आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, याचा देखील आपल्याला गुळाच्या माध्यमातून चांगला फायदा होणार आहे. कोणी म्हणेल मध खाऊ शकतो का? मध हल्ली नैसर्गिक कुठंच मिळत नाही. मधामध्ये साखरेची भेसळ आहे, त्यामुळं मध खात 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 तुमच्या शरीरामध्ये कधी साखर जाईल आणि तुमचा वजन कमी होण्याच्या ऐवजी कधी वाढेल, चरबी कधी वाढेल हे सांगता येत नाही. त्यामुळं नैसर्गिक मध कुठे मिळाला, शेती असेल जवळपास, कुणी खरंच शेतकरी एखादा मधमक्षिका पालन करत असेल तर तिथून तुम्ही मध गोळा करा. एखादा मध विकणारा डायरेक्ट फांदीला लावलेले जे मोहळ असतं ते तुम्ही ते डायरेक्ट ते मध घेऊ शकता आणि जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं त्याचं देखील प्रमाण हे कमीच असावं. काही जण म्हणतील ऊसाचा रस प्यावा का, त्याच्यावर प्रक्रिया केलेली नसते. डॉक्टरनी एकदा सांगितलं ऊसाचा रस चांगला असतो, त्याच्यावर प्रक्रिया केलेली नसते, की पेशंट काय करतात, हे ऊसाचा रस प्यायला लागतात दोन दोन तीन तीन चार चार ग्लास. पण असं नाही, कुठल्याही गोष्टी तुम्ही मर्यादित करा, कारण अति तिथं माती असते. ऊसाचा रस प्यायचा असेल तुम्हाला तरी अर्धा ग्लास एक ग्लास तुम्ही पिऊ शकता, पूर्ण त्याला बंद करायची गरज नाही. यावरून तुमच्या लक्षात आले की आपल्या दररोजच्या आहारातून फक्त एकवीस दिवस रिफाईन शुगर, पांढरी साखर अजिबात खायची नाहीये. त्याच्यापासून बनवलेले पदार्थ आपल्याला पूर्णपणे बंद करायचे, वर्ज्य करायचे. तर नक्कीच हे एकवीस दिवसाचं नो शुगर चॅलेंज कोण कोण स्वीकारणार आहे, आजपासून ते कोणी चालू करणार आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. याच्यामध्ये माझा अजिबात काही फायदा नाही, याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुमचा फायदा आहे. मला तरी प्रामाणिकपणे असं वाटतं की हे चॅलेंज स्वीकारायला तुम्हाला काहीच अडचण नसावी. नक्कीच आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला आवर्जून कळवा. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे चॅलेंज स्वीकारता येईल, त्यांना देखील ह्या चॅलेंज स्वीकारल्याचा फायदा होईल. म्हणजे वर्ष सहा महिन्यातून एकदा तरी तुम्ही हे चॅलेंज स्वीकारून पहा, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये अक्षरशः जादुई आश्चर्यकारक बदल बघायला मिळतील आणि तुम्ही शरीरानं आणि मनाने मजबूत व्हाल, रिफ्रेश व्हाल, नैसर्गिकरित्या डिटॉक्स व्हाल, शरीरातले सगळे विषारी घटक चांगल्या प्रकारे निघून जातील आणि असंख्य गंभीर आजारांपासून तुमचा बचाव होईल, तुमचं आयुष्यमान वाढेल आणि तुमच्या नातेवाईकांचं देखील आयुष्यमान वाढेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.